अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता येत आहे आपली गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा 21 जुलै या दिवशी आहे, रविवार आहे त्या दिवशी, आणि सगळ्यांनीच आपण सेवा करायची, सेवेला सुरुवात करायची 1 तारखेपासून. तर आपल्याला सेवा कोणत्या करायच्या ते तुम्हाला सांगेल. सेवा आपण बघा स्वामी चरित्र सारामृत करू शकतो, गुरुचरित्र करू शकतो, आणि तुम्हाला सांगेल जी सेवा तुम्हाला म्हणजे कम्फर्टेबल वाटेल ती करायची, की आपण ही सेवा करू शकतो. तारक मंत्र करा, जपमाळ करा महाराजांचा, कुठलीही सेवा करू शकतात तुम्ही. तर तुम्हाला एक सेवा सांगेल मी, ज्या कुणाला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही त्यांच्यासाठी ती सेवा असते, ती म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्र. आता संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे छोटा अध्याय असतो. गुरुचरित्र जो असतो तो 53 अध्याय असतात, आपले 52 असतात आणि 53व्यामध्ये फलश्रुती दिलेली असते, बरोबर. तर त्या ग्रंथाचं पारायण करायला जमलं तर अतिउत्तम. म्हणजे मी असं बोलणार नाही की तुम्ही ते करू नका आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्र करा असं म्हणणार नाही मी, पण त्याला म्हणजे जमतच नाही तुम्हाला, एवढे नियम कडक असतात किंवा असं नाही शक्य होत नाही, तर त्याला पर्याय म्हणून मी तुम्हाला सांगेल संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ जो आहे बघा, या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचंय. आता हा ग्रंथ जो आहे तो दोन प्रकारचे असतात, समजून घ्या व्यवस्थित. हे जे संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे तर हे दोन प्रकारचे असतात. या ग्रंथांमध्ये आता माझ्याजवळ जो ग्रंथ आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्र, याच्यात 52 अध्याय आहेत, ठीक आहे. याच्यात 52 अध्याय आहेत. हा कशा प्रकारे वाचन करायचा, आपण पठण करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण अजून दुसरा एक गुरुचरित्राचाच असतो संक्षिप्त श्री गुरुचरित्राचा, त्याच्यामध्ये 7 अध्याय असतात फक्त, असं पण दिलं गेलेलं आहे, ठीक आहे. तर ते मोठे मोठे म्हणजे एका अध्यायामध्ये हे जे 7 अध्याय असतात तर तो एकच अध्याय राहील, या प्रकारे पण असू शकतं. तर तुम्हाला सांगेल हे जे आहे 7 दिवसांमध्ये एक पारायण आपण करू शकतो या ग्रंथाचं, ठीक आहे, किंवा एक दिवसामध्ये एक पारायण देखील करू शकतो. आपलं स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ असतो आपला, हा ग्रंथ आहे ना आपला नित्यसेवेचा सेम एवढाच ग्रंथ असतो संक्षिप्त श्री गुरुचरित्राचा. तर तुम्ही एका दिवसाला एक पारायण देखील करू शकतात. या ग्रंथाचं पारायण केल्यानंतर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ मिळत असतं. म्हणून तुम्हाला जर गुरुचरित्र ग्रंथ नाही करायला जमलं तर ह्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकतो. आता याची पारायण पद्धती कसं आहे ते तुम्हाला सांगेल. संकल्पयुक्त देखील तुम्ही सेवा करू शकतात या ग्रंथाची. तुम्हाला काही म्हणजे नोकरी असेल, लग्न असेल, काहीतरी गोष्टी घडत नसतील, आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची, बरोबर. तर गुरुपौर्णिमा आहे आपली. गुरुपौर्णिमेला आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दत्त महाराजांचाच आपला कलियुग आहे. कलियुगामध्ये अवतार घेऊन आलेले आहेत आपले स्वामी समर्थ महाराज. म्हणून दत्तांची सेवा म्हणून संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं आपण पारायण करू शकतो. संकल्पयुक्त पारायण देखील आपण करू शकतो. तर संकल्पयुक्त पारायण तुम्ही 21 देखील करू शकतात.
तुम्हाला सांगेल 11 देखील करू शकतात. तर 21 पारायण करायची असतील तर 1 तारखेपासून चालू करू शकतात, किंवा जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ अगोदर का टाकत आहे, मासिक धर्म विटाळ काहीतरी येत असतं आपलं मध्ये 4 दिवस जातात, म्हणून तुम्हाला सांगेल या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. म्हणजे 21 तारखेपर्यंत आपले 21 पारायण जर कोणाला करायचे असतील तर ती सेवा तुमची रुजू होऊन जाईल. ठीक आहे. आता याचं बघणार आहे आपण की आपण सेवा कशी करायची. आता संकल्पयुक्त तुम्ही करत असणार तर पहिल्या दिवशी संकल्प करा, मांसाहार कडकडीत वर्ज्य, हे लक्षात घ्या. आपल्या घरात मांसाहार हा दत्त सेवा आहे, ही लक्षात घ्या. याच्यासाठी मांसाहार कडकडीत वर्ज्य असतो, त्यामुळे तुम्ही सेवा करताना हा म्हणजे व्यवस्थित निर्णय घ्या. त्यानंतर तुम्हाला सांगेल की ह्या सेवेला म्हणजे तुम्ही संततीसाठी करत असणार तर ब्रह्मचर्य नाही वर्ज्य केली तरीही चालेल, काही हरकत नाही. आपण तुम्ही सेवा करत असताना मांसाहार जो कोणी करेल संकल्पयुक्त सेवा, त्यांनी मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. घरातले खात असतील खाऊ द्या त्यांना, पण तुम्हाला खायचं नाहीये. ठीक आहे. परत तुम्हाला सांगेल की घरात जर तुम्हाला बनवून द्यायचं असेल, ताई मला नाही बनवलं तर अतिउत्तम, तुम्ही स्वतः पण बनवायला कोणीच नाही आहे, ताई मला नॉनव्हेज बनवायचं आहे, मी खाणार नाही पण बनवायचं आहे, तर तुम्हाला सांगेल लवकर उठून तुम्ही ही सेवा करून घ्या आणि मग तुम्ही बनवू शकता. ठीक आहे, असं करू शकतात. पण तुम्हाला परत मी सांगेल वर्ज्य असलं तर अतिउत्तम. आता कांदा लसूण जसं गुरुचरित्राला असतं ताई तसं नियम असतात का याला? याला कुठलेही नियम नसतात. कांदा लसूण हिव तिव काही नाही, तुम्ही खाऊ शकतात, जेवण करू शकतात, व्रत करायचं काम नाहीये, उपवास करायचा नाही, कुठलंही काही बंधन नाही. फक्त मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्य पाळता आली तर पाळा, नाही तर नाही पाळली तरी चालेल. संततीसाठी जे करत असतील त्यांनी नाही पाळली तरी चालेल, फक्त मांसाहारचा नियम असतो आपल्याला, तो पाळायचा आहे. आता गुरुचरित्रासाठी आपण बेडवर बसत नाही, सोफ्यावर बसत नाही, खाली बसत असतो किंवा आसन खाली टाकतो झोपायला, असे काही नियम आहेत का ताई? तर बिलकुल नाही. या ग्रंथाच्या पारायणाला कुठलेही नियम तसे नाही आहेत जे गुरुचरित्र ग्रंथाला असतात. ठीक आहे, हे लक्षात आलं असेल तुमचं. आता तुम्हाला सांगेल या ग्रंथाचं पारायण तुम्हाला 7 दिवसात एक पारायण करायचं आहे तरी चालेल, किंवा रोज पूर्णच्या पूर्ण तुम्ही अध्याय म्हणजे एक पारायण केलं तरीही चालेल, 21 पारायण होऊन जातील. किंवा तुम्हाला सेवा रुजू करायची नुसती महाराजांच्या चरणी सेवा रुजू करायची ताई मला फक्त, तर 7 दिवसात देखील तुम्ही एक पारायण, अजून 7 दिवसात एक पारायण आणि 7 दिवसात एक, 7 त्रिक 21, तर 21 दिवसात 3 पारायण तुमचे रुजू होतील महाराजांच्या चरणी. या प्रकारे देखील तुम्ही करू शकतात. फक्त तुमच्या म्हणजे कामासाठी किंवा काहीतरी संसारिक माणसं आहेत, आपले काहीतरी अडथळे आहेत, त्यासाठी जर कराल संकल्पयुक्त तर तुम्हाला मग पूर्ण पारायण म्हणजे पूर्ण ग्रंथ पठण करा असं मी सांगेल. असे 21 पारायण करा संकल्पयुक्त. ठीक आहे. आता 7 दिवसात जर आता हे 52 अध्यायाचं आहे माझ्याकडे, त्याच्यात जर तुम्हाला करायचं आहे बघा इथे मी तुम्हाला देऊन देईल. पहिला दिवस जो असेल 1 ते 7 अध्याय, दुसऱ्या दिवशी 7 ते 17 अध्याय, तिसऱ्या दिवशी 18 ते 27 अध्याय, चौथा दिवस असेल त्या दिवशी 28 ते 34, नंतर 5व्या दिवशी 35 ते 37 आणि 6व्या दिवशी 38 ते 43, 7व्या दिवशी 44 ते 52 या प्रकारे तुम्हाला अध्याय करायचे आहेत, पठण करायचे आहेत. आणि तुमच्याकडे संक्षिप्त श्री गुरुचरित्र दुसरं जे असेल ग्रंथ, त्या ग्रंथामध्ये पण दिलेलं असतं आपल्या पानावर, जसं इथे दिलेलं आहे बघा, इथे दिलेलं आहे तुम्हाला कोणत्या दिवशी कोणता अध्याय वाचायचं तिथे पण दिलेलं असतं, घाबरू नका. दुसरं जरी तुमच्याकडे असेल ना त्याच्यात दिलेलं असतं सुरुवातीला, तुम्ही करू शकता. फक्त संकल्प करा, पहिल्या दिवशी स्तवन बोलायचे महाराजांचं, महाराजांच्या मंदिरात मठात जर संकल्प एक तुम्ही कराल तर या प्रकारे करायचं की महाराजांच्या मठात मंदिरात जायचं, खडीसाखर नारळ घेऊन जायचं, महाराजांना सांगायची, दत्त महाराजांच्या मंदिरात गेलं तरी चालेल. आणि नंतर मग आपण संकल्प करायचा, घरी येऊन संकल्प करून ही सेवा चालू करू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल, सेवा चालू असताना कुठलीही सेवा करा तुम्ही, ही करा कुठलीही करा, परान्न वर्ज्य करा. हे 21 दिवस, 21 दिवसासाठी तुम्ही परान्न वर्ज्य करायचंच आहे. तुम्ही कोणाच्याच घरचं, तो कोणीही असू दे, शेजारी असू दे, पाजारी असू दे, गावी जाताय तर तुम्हाला कडकडीत वर्ज्य करा असं सांगेल. कारण अन्नाचे आपल्याला दोष लागत असतात. कोणाच्या घरी सेवा होत असते का? आपण जी सेवा करत असतो बघा, ती सेवा सगळेच करतात का? तेवढ्या पावित्र्य म्हणजे एकदम मन पवित्र ठेवून. आता कोणाचं पाप पुण्य आपल्याला माहिती असतं का की कोण कसं आहे? आपलं आपल्याला माहिती असतं, दुसऱ्याचं आपल्याला माहिती असतं का? तर ते अन्नात दोष लागत असतात अन्ना थ्रू. म्हणजे आपली सेवा जी करत असतो ती पूर्णपणे फलित होण्यासाठी, संकल्पयुक्त सेवा फलित होण्यासाठी हा नियम कडकडीत वर्ज्य करा असं मी तुम्हाला सांगेल. एखादी सेवेकरी असेल, सेवेकऱ्याच्या घरचं तुम्ही खात असणार तर ठीक आहे, जर प्रसंग आला तर तुम्ही खाऊ शकतात, किंवा तुम्हाला बाहेर खावं लागतंय. मेसचा आता मागे एक प्रश्न होता की ताई मला पारायण करायचंय पण मी बाहेर मेस लावलेली, मला चालेल का, डब्बा चालेल का? हा, आता त्याला नाईलाज असतो, तुम्हाला नोकरीसाठी त्या दादांना करायचं होतं, तर मी ताई रूमवर आहे तर मी करू शकतो का? आरामात करू शकतात, कारण आपण आपले पैसे देऊन अन्न म्हणजे ग्रहण करतो. फक्त एवढं की आपल्या मेसच्या ज्या आता लेडीज असतात किंवा काही त्यांना पिरियड वगैरे असतात, तर तुम्हाला सांगू का, जेव्हा आपण अन्न ग्रहण करतो त्याच्या आधी तुम्हाला गायत्री मंत्र बोलायचं आहे. गायत्री मंत्र 3 वेळा बोलायचा आणि नंतर म्हणजे आपल्या अन्नाचे दोष लागत नाही आणि मग अन्न म्हणजे जेवण तुम्ही करू शकता. कांदा लसूण ह्या त्या ह्या गोष्टीचं काही एक नाही, फक्त महाराजांना आपण नैवेद्य दाखवा रोज आणि नंतर आपण जेवण करायचं, ही गोष्ट करायचंय. सांगता कशी करायची, काय करायची, काही एक नाही. शेवटच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपलं पारायणाची सांगता महाराजांना नैवेद्य दाखवायचा, साधं आपलं जेवण जे असतं त्या पद्धतीने जे काही तुम्ही जेवण बनवणार आहात आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते महाराजांना नैवेद्य दाखवायचं आहे. त्याचं काही मोठ्या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाची सांगता असते तसं काही म्हणजे सांगता करायचं काम नाही. आपण अन्नदान करू शकतो किंवा मंदिरांमध्ये दान करू शकतो, गरीब माणसांना जेवण देऊ शकतो, काहीतरी आपण दान करायचंय. पिवळं काहीतरी फळं असेल, वडापाव असेल, खिचडी असेल, केळ असेल, या प्रकारे पिवळं काहीतरी दान करायचंय. या पद्धतीने आपण या संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आणि या ग्रंथाचं पारायण केल्यानंतर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याचं आपल्याला पुण्य लागत असतं. तर चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.